नागपूर-चंद्रपूर हायवेवर जनावरामुळे भीषण अपघात, दोन जीव गंभीर. जय सियाराम. आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजता नागपूर-चंद्रपूर हायवेवर बाबासाहेब आंबेडकर उड्डाणपुलाजवळ एक भीषण अपघात घडला. दुचाकीवर प्रवास करत असताना अचानक जनावर समोर आल्याने दुचाकीवरील दोघेही व्यक्ती थेट डिव्हायडरवर जाऊन आदळले. या जोरदार धडकेत दोघेही गंभीर जखमी झाले. ठिकाण बाबासाहेब आंबेडकर उड्डाणपुलाजवळ, नागपूर चंद्रपूर हायवे, बुटीबोरी. अपघाताची माहिती मिळताच जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानची विनामूल्य रोड ॲक्सिडेंट सेवा ॲम्ब्युलन्स घटनास्थळी तातडीने दाखल झाली. सेवाभावी कार्यकर्त्यांनी अपघातग्रस्तांना तातडीने ॲम्ब्युलन्समध्ये टाकून माया हॉस्पिटल, बुटीबोरी येथे दाखल केले. योग्य वेळी मदत मिळाल्याने दोन्ही जखमींचे प्राण वाचवण्यात यश आले. अपघातग्रस्त व्यक्तींची माहिती: अमन मेश्राम, वय एकोणचाळीस वर्ष, किसनाजी कन्नाके, वय सत्तर वर्ष, मूळ राहणार तुरकमारी, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूर. हा अपघात आपल्याला एक मोठा संदेश देऊन जातो. रस्त्यावर कुणाच्याही आयुष्यात कुठल्याही क्षणी अनर्थ घडू शकतो, पण वेळेवर दिलेली मदत आणि तात्काळ कार्यवाही एखाद्या जीवासाठी संजीवनी ठरू शकते. आपत्कालीन हेल्पलाईन नंबर जतन करून ठेवा. संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सव्वीस तीस तीस किंवा शहाण्णव चौऱ्याऐंशी सत्तर शहाऐंशी चोवीस. आपला एक फोन, आपली एक माहिती एखाद्या कुटुंबासाठी जीवनदान ठरू शकते. मानवतेपेक्षा मोठं दान नाही.